हे सगळं करत असताना क्रिएटिव्हिटी आणि बिझनेस ह्याचं गोल्डन मिड पॉईंट आणणं हे किती जिकिरीचं असतं as a business head, as a creative head? हे सगळं तारेवरची कसरत आहे.
मला फार असं वाटतं की मला माझ्या टीमचा प्रचंड सपोर्ट आहे, कारण का गेले तीस वर्ष तू मला ओळखतोयस. I started as a technician आणि आत्ता मला सात वर्ष झाले त्या वाहिनीमध्ये. हळूहळू शिकतोय मी हे बिझनेसची गणितं काय असतात वगैरे.
नम्रता, रुजुता या शब्दांचा जर समानार्थी शब्द काढला तर सतीश राजवाडे येईल असं मला वाटायला.
पण अरे नाही, अरे नाही, पण ते खरंच कठीण आहे. म्हणजे ते एवढ्या पटकन शिकण्यासारखं नाही. अजूनही मी बऱ्याच ठिकाणी धडपडतोय आणि मगाशी मी म्हटल्याप्रमाणे माझे मॅनेजमेंट मला प्रत्येक पावलावर सांभाळून घेते, कारण का कुठेतरी त्यांचा विश्वास आहे की आम्ही सगळे एकत्र येऊन चांगल्या गोष्टी सांगतोय आणि कोणत्याही बिझनेसचा स्पाईन हा कॉन्टेंट असतो, त्यामुळे आम्ही कॉन्टेंटची व्यवस्थित काळजी घेतोय. बिझनेस साईडचं तू म्हणालास तर कोणताही प्रोजेक्ट हे बिझनेस फ्रेंडली कसं असेल किंवा त्याच्यातनं मिळणारं उत्पन्न हे आपल्या वाहिनीसाठी किती महत्त्वाचं आहे याची जाण सदैव ठेवावी लागते. जसं आपण मराठी सिनेमा सुद्धा करतो, आपल्याला माहिती असतं एका पर्टिक्युलर बजेटमध्ये करावे लागतात, नाहीतर त्याचा you know जो एक आउटपुट असतो किंवा रिटर्न्स ऑन इन्व्हेस्टमेंट असतं ते कॅल्क्युलेट करणं फार कठीण जाईल. तर ह्या सगळ्या गोष्टी भानात ध्यानात ठेवून आम्हाला सगळ्या मालिका कराव्या लागतात. आज असं असं प्रोजेक्ट जे आपण उभा करतो ते फार डिमांडिंग असतं, कारण का तो काळ उभा करायचा असतो आणि तो काळ फक्त सेटमधनं येत नाही, मग तो कपड्यांमधनं येतो, त्या आजूबाजूच्या परिसर जे तुम्ही मांडताय की कदाचित तेव्हा गाड्या नव्हत्या, मग तेव्हा काय होत्या, मग तेव्हा घोड्या गाड्या होत्या का, मग ते प्रत्येक गोष्टीला एक तसा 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 एक इकॉनॉमिकल संदर्भ असतो, खर्च असतो आणि मग तो उभा करण्यासाठी आपल्याला थोड्याशा आपल्या कक्षा रुंदाव्या लागतात.
ॲब्सोल्युटली. संदर्भ आहे, बरोबर.
मग त्या कक्षा रुंदावल्यानंतर त्या बिझनेसमध्ये कशा इन टर्न रेप्लिकेट होतील ते एक मोठं चॅलेंज असतं. पण जोपर्यंत ते करणार नाही तोपर्यंत ते जाणवणार नाही, त्यामुळे प्रयत्न करतोय.